संगमनेर तालुक्यातील मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी डॉक्टर निलम गोऱ्हे यांची डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे सोबत चर्चा. तर नुकतीच घेतली होती उत्तर महाराष्ट्राच्या सर्व एसपींची बैठक. काय दिले आदेश, बघा सविस्तर न्यूज एनएमपी वर. डॉक्टर निलम गोऱ्हे काय म्हणाल्या? नमस्कार प्रेक्षक, न्यूज एनएमपी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली. संगमनेर तालुक्यात एका शालेय विद्यार्थिनी मुलीसोबत घडलेली ही घटना आहे आणि त्याची तात्काळ अशी दखल महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी घेतलेली आहे. संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्यासोबत त्यांनी चर्चा देखील केलेली आहे या विषयावर आणि नुकतीच महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राच्या सर्व एसपींची देखील बैठक घेतलेली आहे. काय आदेश त्यांनी दिलेले आहेत, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया न्यूज एनएमपीच्या माध्यमातून थेट डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांच्याकडून.
नगर जिल्ह्यातील संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशा अत्याचाराची घटना 29 फेब्रुवारीला घडलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीतून तिने आत्महत्या केलेली होती. परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावरती बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये त्याचे साथीदार असणारे गुन्हेगाराचे व्यक्ती हे देखील सापडले आणि पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अनेक वर्षांपासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारने भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा घटना घडत आहेत. नुकतीच मी नाशिकला सगळ्या उत्तर महाराष्ट्रातल्या एसपींना बोलावून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती. काल DYSP Shri Somnath Wakchaure यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली आहे. या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे, किंबहुना अशा घटना घडू नयेत म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचासुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मी मत व्यक्त केलेलं आहे आणि ताबडतोबच ते निर्देश होम DYSPनी स्वीकारलेले आहेत.